घरात भाजीला काही नसेल आणि काय बनवायचं हे सुचत नसेल तेव्हा ही भाजी एकदा नक्की ट्राय करून पहा. तर इथे मी मध्यम आकाराच्या वाटीने एक वाटी मुगाची डाळ 2 वेळा स्वच्छ धुवून अशा प्रकारे पाण्यामध्ये 20 ते 25 मिनिटांसाठी भिजत ठेवली होती आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे इथे मी अशा प्रकारे चौकोनी आकारात चिरून घेतले आहेत. आता या मुगाच्या डाळीतील पाणी काढून टाकावे. पहा, इथे पाणी काढून टाकलेले आहे आणि डाळ देखील छान अशी भिजलेली आहे. आता भाजी करायला सुरुवात करूया. तर कढईमध्ये 4 चमचे तेल गरम करायला ठेवले आहे. तेल गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालावेत. हे जिरे मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे, म्हणजे भाजीमध्ये याचा फ्लेवर छान उतरतो आणि ती दाताखाली कचकच देखील लागत नाही. आता यामध्ये चिमूटभर हिंग घालावा, 10-15 कढीपत्त्याची पाने घालावीत आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे चिरून घेतले आहेत ते घालावेत. आता हा कांदा आपल्याला छान असा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कलत्याने एकसारखे हलवत राहावे. 1 मिनिटभर हा कांदा तेलामध्ये छान परतला की यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालावी आणि पुन्हा एकदा कलत्याने अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घ्यावे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, आलं लसूण पेस्ट देखील या कांद्यासोबत चांगली परतून घ्यायची आहे. यामुळेच या भाजीला छान असा स्वाद देखील येतो. मध्यम ते मोठ्या आचेवर हा कांदा आपल्याला चांगला तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पहा, इथे 4 ते 5 मिनिटांनंतर हा कांदा छान असा लालसर तांबूस रंगावर आलेला आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालावेत. यामध्ये 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा घरचा काळा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घालावी आणि तेलामध्ये हे सर्व सुके मसाले 1 मिनिटभर चांगले परतून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजी देखील छान अशी स्वादिष्ट होते. आता यामध्ये अगोदरच भिजत ठेवलेली मुगाची डाळ घालावी. यातील पाणी आपण अगोदरच पूर्णपणे काढून टाकलेले आहे. फक्त भिजवलेली मूग डाळच यामध्ये घालायची आहे आणि अशा प्रकारे कलत्याने फोडणीमध्ये ही मुगाची डाळ घातल्यानंतर चांगले परतून घ्यायचे आहे. 1 ते 2 मिनिटे ही मूग डाळ फोडणीमध्ये अशा प्रकारे परतून घेतली की या मुगाच्या डाळीला देखील सर्व मसाल्याचा स्वाद लागतो आणि भाजी आणखीन चवदार होते. आता यामध्ये 5 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालावे आणि ते देखील कलत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे. आता यामध्ये आपण सर्व मसाले, शेंगदाण्याचे कूट आणि मीठ देखील घातलेले आहे. चवीनुसार तुम्ही मिठाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये 1 ग्लास कोमट केलेले पाणी घालायचे आहे. कोमट पाणी घातल्यामुळे भाजीला चव देखील छान येते आणि डाळ देखील लवकर शिजते. पाणी घातल्यानंतर कलत्याने पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घ्यावे. आता यावर एक झाकण ठेवायचे आहे आणि साधारण मध्यम आचेवर 5 ते 7 मिनिटे ही भाजी आपल्याला चांगली शिजवत ठेवायची आहे. 5 ते 7 मिनिटे झालेली आहेत आणि यावर ही झाकण काढून पाहिले आहे. पहा, ही भाजी छान अशी शिजलेली आहे. यामध्ये घातलेले पाणी देखील पूर्णपणे आटलेले आहे. तुम्हाला जर ही भाजी आणखीन रस्सेदार हवी असेल तर यामध्ये तुम्ही आणखी पाण्याचे प्रमाण वाढवू शकता. पहा, इथे ही मुगाची डाळ छान अशी शिजलेली आहे. पहा, अशा प्रकारे बोटावर एखाद्या डाळीचा कण घेऊन तो दाबून पाहायचा आणि तो सहजपणे दाबला गेला की समजावे डाळ देखील छान शिजलेली आहे आणि अशा प्रकारे आपला मूग डाळीचा डाळ कांदा तयार झालेला आहे. तुम्हाला जर आजची recipe आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तयार केलेली ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत आपण खाऊ शकतो.